नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नवरात्री स्पेशल खूप सुंदर असा डिझाईनचा गळा बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अगदी सोप्या पद्धतीमध्ये झटपट बनणार आहे. साईज कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. या ठिकाणी तुम्हाला फक्त तुमच्या साईजनुसार शोल्डर घ्यायचं आहे आणि गळा या ठिकाणी जेवढा तुम्हाला हवा तेवढा घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण चौथी साईज बघत आहोत. शोल्डर अडीच साडेपाच, पाठीमागचा गळा दहा इंचाचा, मुंडा सहा इंचाचा आहे, शोल्डर अडीच आणि साडेपाच इंचाचं, हाईट साडे चौदा इंचाची घेतली. चौकोन करायचा आहे, इथे चौकोनच्या बाहेर अर्धा आणि असा पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. काठ जेवढा आहे तेवढा या ठिकाणी चेक करायचं आहे, बरोबर आहे. तर या ठिकाणी थोडासा क्रॉसमध्ये जशी क्रॉस पट्टी आहे तशी ती आखून घ्यायची. जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार या ठिकाणी आपण तो कट केला आहे. आता गळा या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला ब्लाऊज पीसचा कपडा खाली, त्यावरती अस्तरचा कपडा आणि आकारानुसार या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे शिलाई. तर शिलाई देत असताना जिथे कोना आहे तिथे सुईचं टोक खाली असू द्या, मग कपडा फिरवायचा आहे आपल्याला, मग शिलाई करायची आहे. शिलाई झाल्यानंतर इथे थोडीशी तिरकी कातर द्यायची. तर इथे कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज नाही, अवघी कमी वेळेमध्ये आणि तसाच फिनिशिंगमध्ये हा गळा आपला तयार होतो. फक्त वापरा तुम्ही ही ट्रिक्स. समोर अस्तर घ्या, त्यावरती दाबटीप द्या ह्या पद्धतीने आणि पूर्णपणे आतमध्ये अस्तर घेऊन त्यावरती प्लेन करून शिलाई द्या. म्हणजेच काय होतं, कॅनव्हास पेपर जसा आपला गळा तयार करतो तसाच हा गळा आपला या ठिकाणी तयार होतो, तुम्ही बघू शकता. त्यानंतर प्लेन करून त्यावरती द्यायची आहे आपल्याला शिलाई. कोणत्याही साडीवर ट्राय करू शकता, कोणत्याही कार्यक्रमासाठी ट्राय करू शकता. इतका सुंदर आणि अगदी झटपट होणारा सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा गळा आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. सर्व बाजूंनी या ठिकाणी आपण शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर थोडाफार वाढव झालेला जो कपडा आहे तो आपल्याला या ठिकाणी जागेवर कट करून घ्यायचा आहे. कमरेचे टक्स, साधारणतः कमरेचे टक्स किती घ्यायचे तर तीन ते साडेतीन तुम्ही घेऊ शकता. गळ्यापासून किती अंतर पाहिजे, तीन बोटाच्या हाताच्या, नाहीतर मग टेपनी दोन इंच मोजून तुम्ही घेऊ शकता. कमरेचे टक्स या ठिकाणी झालेली आहे. आता मध्यावरती आपल्याला काय करायचं आहे, बरोबर मध्यावरती ठेवायचं आहे आणि या ठिकाणी काठाचा जो आपण क, क घेतलेला आहे तो आपल्याला या ठिकाणी त्याचा वापर करायचा आहे. मध्यावरती ठेवायचं आहे. आता काठ आपण ठेवून घेऊया. जेवढा पाहिजे तेवढाच काठ घ्यायचा, खूप मोठा नाही कट करत बसायचं. मग त्याचे आपण छोटेसे लटकन बनवू शकतो, छान असे फुलं बनवू शकतो, त्यामुळे साईडला ठेवा. आता या ठिकाणी काय करायचं आहे, आता बघा इथे खून करून घ्यायची आणि क्रॉसमध्ये हा आपल्याला जो काठ आहे तो आखून कट करून घ्यायचा आहे.
त्यानंतर इथे दुमडायचं आहे आपल्याला आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची. दुसऱ्या बाजूला येताना परत दुमडून त्यावरती शिलाई म्हणजे कोना छान येतो. आता बरोबर मध्यावरती ठेवा आणि मग या ठिकाणी आपल्याला ते जोडायचे आहे. टक्स अगोदर द्या, त्यानंतर काटवरतून लावा म्हणजे तो आकार छान येतो. आता इथं मध्यावरती आपल्याला येण्यासाठी मधून आपण शिलाई चालू करणार आहोत सेंटरपासून. तुम्ही ते टाचन पिनचा वापर करू शकता. त्यानंतर बरोबर घडी करायची आणि तेवढाच या ठिकाणी काट ठेवायचा आहे. आता बघा हा जो काट आहे तो मोठा आहे, तो आपण तो फक्त वरती दुमडला आतल्या बाजूला आणि तिथे शिलाई केली म्हणजे कमरपट्टी पण लावायची इथे गरज येणार नाही. आणि गळाही खूप सुंदर दिसतोय, तुम्ही बघू शकता. डबल शिलाई घेऊया. आता यावरती आपण लावणार आहोत लेस. तुम्हाला जर लेस लावायची असेल तर लावू शकता किंवा तुम्ही जर प्लेन ठेवायचं असेल तुम्ही प्लेन या ठिकाणी ठेवू शकता. लेस लावताना क्रॉसमध्ये लेस लावायची आहे, बघा कशी लावली क्रॉसमध्ये. त्यानंतर दुसरी बाजू. किती कमी वेळेत हा ब्ला जो ब्लाऊजचा गळा आहे तो तयार झाला तुम्ही बघू शकता आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतो. तुम्ही नक्की ट्राय करा. नवरात्र स्पेशल आहे आपला हा ब्लाऊज, तर नक्की ट्राय करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.